नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Man dhaga dhaga jodte nava या मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत आणि त्यामागचे कारण देखील तसेच आहे. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून मालिकेमध्ये आपल्याला सुखदा आणि सार्थक यांची जोडी पाहायला मिळत आहे. मालिकेने 6 वर्षाचा लीप घेतला तेव्हापासून मालिकेमध्ये सुखदा हीच मुख्य अभिनेत्री म्हणून झळकत आहे. मात्र मालिकेची मुख्य नायिका असलेली आनंदी ही अजूनही मालिकेमध्ये कुठेही दिसलेली नाहीये. तिची एंट्री अजून झालेली नाहीये आणि हेच आता प्रेक्षकांना प्रचंड खटकलं आहे. त्यामुळे प्रेक्षक या मालिकेवर आता प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक या मालिकेच्या सोशल मीडिया प्रोमोवरती संताप्त प्रतिक्रिया देत म्हणत आहेत, आनंदीला परत आणा, नाहीतर आम्ही फॅन्स ही मालिका अजिबात बघणार नाही. तुमच्या चुकीच्या पद्धतीच्या स्टोरीमुळे ही मालिका TRP लिस्टमधून बाहेर गेली आहे. एकदम थर्ड क्लास मालिका करून टाकली. अजिबात आवडत नाही ही सिरियल, का तर आनंदी मालिकेमध्ये नाहीये, त्यामुळे आम्हीही ही मालिका बघणे आता सोडून दिलं आहे. तुम्ही प्रेक्षकांच्या भावनांशी खेळत आहात, त्यापेक्षा ही मालिका बंद करून टाका. यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता Man dhaga dhaga jodte navaवर प्रचंड संतापले आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? मालिकेमध्ये आनंदी परत यावी की नाही याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.